आता आपण आहे हॉस्पिटलच्या दुसऱ्या मजल्यावर. गणपती बाप्पाचा फोटो आहे. गणपती बाप्पा मोरया. आणि चला मी तुम्हाला दाखवतो. त्याच्यानंतर हे पहा दुसऱ्या मजल्याची लिफ्ट. हे पहा, हा लिफ्टचा वापर केवळ ऑपरेशन रुग्णालय व डॉक्टर करिताच आहे, बाकी रिकामी माणसासाठी नाही. हे पहा, हे पहा, मग या, एकदम भारी feeling. Is the okay, is the not, is the problem, is the automatic, is the वर खाली वर खाली नको बाहेर. आणि वार्ड क्रमांक 1 हे दुसऱ्या मजल्यावरचा वार्ड क्रमांक 1, वार्ड क्रमांक 2. तंबाखू गुटखा खाणे सक्त मनाई आहे, नाही तर दंड लागला नाही. हा, त्यांनी नाही घेतला तरी मी घेईन. आणि ही डिलक्स रूम 3, डिलक्स रूम म्हणजे याच्यामध्ये AC BC, doctors cabin, त्याच्यानंतर कार्यालय, पूर्वा मॅडमचं ऑफिस, त्याच्यानंतर लॉयन्स अतिथी कक्ष म्हणजे मोठ्या साहेबाचं ऑफिस, काही आले तर त्यांचं कक्ष. ओके. आणि हे काय आहे? याला काय?
इमर्जन्सी.
हा, इकडं वॉशरूम, वॉशरूम. Okay, stop. दुसऱ्या मजल्याहून वर जायला टेरेसला, म्हणजे टेरेसला वर काय नाही, रूम बिम काय नाही, वर शिडी, ही एक शिडी आणि इथून एक शिडी, मग संपलं. हा ओके. आता मी ना वरून खाली चाललोय, म्हणजे दुसऱ्या मजल्यावर मी खालच्या मजल्यावर. हे तुम्ही बघू शकता, हे पहा नजारा एकदम बेस्ट नजारा आहे. इकडं गाड्या ह्या पहा, दवाखान्यामध्ये पेशंट आलेले, एवढ्या गाड्या लागल्यात म्हणजे भयानक आहे. इकडे पण आहे, इकडं पण त्याच्यानंतर हे आता मी आलोय पहिल्या मजल्यावर, पेशंट दाखव. हे इथं पण गणपती बाप्पा, हे पहा, या दर्शन घ्या. त्याच्यानंतर हे पहिल्या मजल्यावरचं हे काय आहे?
ऑपरेशनचं आहे ना.
कारण म्हणजे इंग्लिश ती मला जास्त वाचता येत नाही, पण ऑपरेशन वगैरे होतं तिथं. आणि इथं केवळ वापर ऑपरेशन रुग्णालयाकरिता व डॉक्टर करिता लिफ्टचा वापर आहे. इथं पण नाही करू शकत तुम्ही. त्याच्यानंतर डिलक्स रूम, वापस एक डिलक्स रूम, हे एक डिलक्स रूम आहे वापस, म्हणजे एसी. हा, त्याच्यानंतर हे स्वच्छतागृह, त्याच्यानंतर हे भंडारा कक्ष. हा, आणि हो काय आहे, काय म्हणते त्याला?
Store room.
Store room. याच्यामध्ये बघू शकता तुम्ही भरपूर काही सामान आहे. स्टोर रूम जे लागतंय ते याच्यामध्ये इथं आहे. ओके. हां, त्याच्यानंतर हे काय? UPS room, हा UPS room. Okay. आता पहिल्या मजल्याहून डायरेक्ट खालच्या खाली, म्हणजे डायरेक्ट खालच्या फ्लॉवरला, डायरेक्ट खालच्या फ्लॉवरला हे बघू शकता तुम्ही. हे पहा फुगे, आज कार्यक्रमात फुगे लावले तिथे. पहिला गणपती बाप्पा भेटले, गणपती बाप्पा मोरया. हा वापस इकडे. हा हे पहा, हे चष्म्याचं दुकान आहे, दाखवा, हे चष्म्याचं दुकान आहे, हे मोठं चष्म्याचं दुकान आहे. हे काय आहे? वर्धापन दिनानिमित्त नेत्र तपासणी मोफत आहे. हा आज मोफत आहे. हा त्याच्यानंतर हे काय आहे? हा चष्मा घर आहे, इंग्लिश वरचं नाही वाचता. त्याच्यानंतर ही ER room, ER कक्ष किती नंबर आहे? ठीक आहे, हे दाखव, आतून दाखव, आतून दाखव.
ही तपासणी कक्ष ही वापस तपासणी कक्ष 2 आणि हे तपासणी कक्ष 3 आणि इकडे रिकामी हे दाखवलं ना सटल ओके. आणि ही डॉक्टरची रूम, तपासणी कक्ष दीपाली पाटील मॅडम डॉक्टर. त्याच्यानंतर ही पण डॉक्टरची रूम, विनायक सिरसाट, तपासणी कक्ष 7. त्याच्यानंतर हे मोठ्या साहेबाचं ऑफिस कार्यालय, हे बघ दाखव. हा, हे मोठ्या साहेबाचं ऑफिस आहे. हा, हे त्याच्यानंतर हे सौरभ शिंदे, प्रशांत जाधव त्यांची कॅबिन, तपासणी कक्ष बाहेर गेलेले ते कुठं तरी. आणि हे तळमाजला आहे, तळमाजला आली. ओके, नोंदणी विभाग, रजिस्ट्रेशन इथं काय फाडावं लागतं बरं का, पण आज पण फुकट आहे नोंदणी विभाग. हा, डॉक्टर शिंदे, निकिता शिंदे यांची कॅबिन आहे ना. त्याच्यानंतर राम प्रदर्शक कक्ष, हे बी एक कक्ष. त्याच्यानंतर हे स्नेहा तौर तुमचं नाव आहे का? नाही, स्नेहा तौर म्हणजे हे दुसरे. हा, काय त्याला हे, हा, हे एक याच्यावर फोकस कर. राम राम करा, राम राम. इकडे कॅबिन नाही. त्याच्यानंतर कम, त्याच्यानंतर इकडं महिलासाठी पुरुषासाठी वेगवेगळे बाथरूम हे इकडे. हा, स्वच्छ आणि चांगले.
हाय, हॅलो, ते ब्लॉग टाकतात ना आता. चला, कुठे गेलं ते?
बस, ओके. हे आलेलो होतो दृष्टी लॉयन्स नेत्रालय परतूर. हा, हे बाबा काय ऑपरेशन करायला आले? अच्छा अच्छा, बाबा बी ऑपरेशन करायला आले, बाबाला पण दिसत नाही. बरोबर आहे बाबा, कसं आहे पण इथं आलात ना आता डोळे क्लिअर होणार, तुम्हाला नव्याने जग बघायला भेटणार, माहिती आहे का? राम राम करा, राम राम करा ना, राम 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 राम, हा राम राम. असं हे दाखवा हॉस्पिटल, हे पाय पूर्ण यायच्या डोळ्याचा इलाज हे पण करायला आले. हो, पण काय फायदा नाही करून.
लांबचं दिसाना बघा बरोबर.
चंद्र दिसतोय का तिकडून? सूर्य दिसतोय?
नाही.
चला ती गाडी करू.